ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. Panvel महानगरपालिका आयुक्त मंगेश चितळे यांना कॉलनी फोरमने निवेदन दिले. माजी नगरसेविका लीना गरड यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने 1 ऑक्टोबर 2016 ते 31 ऑक्टोबर 2022 या कालावधीतील मालमत्ता कर माफ करण्याची मागणी केली. तसेच 90% शास्ती माफीची मुदत 15 नोव्हेंबरपर्यंत वाढवावी आणि नागरिकांकडे जेवढी शक्य आहे त्या रकमेवरच कर स्वीकारावा असा आग्रह धरला. आयुक्तांनी 2 दिवसांत निर्णय देण्याचे आश्वासन दिले. तोपर्यंत फोरमने आवाहन केले आहे की न्यायप्रविष्ट कालावधीतील कर कोणीही भरू नये. शिष्टमंडळात मधु पाटील, मंगेश आढाव, समाधान काशीद, अरुण जाधव, जयवंत खरात, बालेश भोजने आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहोत आणि मालमत्ता कराविषयी जी जी जनतेची भावना आहे ती आयुक्तांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आज केलेलं आहे. आज आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे की आपण 2021 ते 2016पर्यंत, 2016 ते 2021पर्यंत जो मालमत्ता कर लावलेला आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे, तर त्याच्यात तुम्ही आता सध्या तुम्ही लगेच त्या लोकांकडून घेऊ नका. त्याचप्रमाणे पुढचा जो कर आहे आपल्याला काशीद साहेब पुढे सांगतील.
बघा, आम्ही आज आयुक्त साहेबांना एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये जनतेचे काही जनभावना आहे. त्या जनभावनामध्ये काय आहे की तुम्ही जो 2016 पासूनचा 2021 पर्यंतचा जो कराबाबतीतला जो प्रश्न आहे तो न्यायप्रविष्ट आहे, म्हणजे सब जुडाईस आहे. त्याबाबत आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही 2022 पासूनचा 2026 पर्यंत प्रत्येक वर्षाला सेपरेट बिल बनवून तुम्ही मालमत्ता धारकांना द्या. आज मालमत्ता धारक हे कर भरण्यासाठी गेल्यानंतर लाईनवर मध्ये उभा राहिल्यानंतर ज्यावेळेस कर भरण्यासाठी उभा असतो त्यावेळेस त्यांना सांगितलं जातं की तुमच्याकडे 2016 पासूनचा 2026 पर्यंतचा एकूण 10 वर्षाचा मालमत्ता कर भरून घेतला जातोय. त्यावेळेस तो मालमत्ता धारक त्यांना म्हणतो की सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात हे प्रकरण पेंडिंग असताना तुम्ही 2016 पासूनचा 21 पर्यंतचा आमच्याकडून का घेता? त्यावेळेस ह्या जनभावना अशा आहेत की आमच्याकडून 2022 पासूनचा कर घ्यावा, म्हणून आज आम्ही त्याच्या बाबतीतलं निवेदन महानगरपालिकेचे आयुक्त चितळे साहेब यांच्याकडे आज दिलेलं आहे.
बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे, पालिकेचाच डेटा सांगतो की 85% नागरिकांनी अजूनपर्यंत कर भरलेला नाही. तो का भरलेला नाही? कारण तो चुकीचा आहे. चुकीच्या करावर लावलेली शास्तीच आम्हाला मान्य नाही. मग कर कुठला चुकीचा आहे? तर 16 ते 22 म्हणजे 2016 ते 21 हा जो आपला पूर्वलक्षीप्रमाणे लागलेला कर तो आणि दुहेरी कर हा न्यायप्रविष्ट आहे आणि त्याबद्दल जनता तो कर भरणार नाही असं जनतेचं ठाम मत आहे. मग प्रश्न काय आहे, तो 22च्या पुढचा कर भरायला मालमत्ता धारक तयार आहेत. पण आज जर आपण बिल बघितलं तर काय येतं, शास्तीची सवलत हवी असेल तर तुम्हाला एकत्र कर भरावा लागतो आणि ज्याची रक्कम म्हणजे मी कामोठ्याचं उदाहरण देतो, 2 BHK फ्लॅटला आजच्या दिवशी कर आलाय 1.25 लाखाच्या आसपास, ज्यामध्ये 90,000 हा मूळ कर आहे आणि 35 ते 40,000 ही शास्ती आहे. मी 10% जरी शास्ती पकडली म्हणजे 90% माफ करून मला 4,000 रुपये शास्तीचे आणि हे 90,000 असे 94,000 आता भरावे लागतील. हे 94,000 सामान्य मध्यमवर्गीय माणसाने आणायचे कुठून? तर आम्ही या सोप्या भाषेत मालमत्ता धारकांच्या भावना सन्मान्य आयुक्त महोदयांना सांगितल्या की 16 ते 21 तुम्ही आमच्यावर शास्तीची सवलत किंवा आमिष दाखवून बेकायदेशीर कर वसूल करण्याचा प्रयत्न करू नका. 22च्या पुढचा कर तुम्हाला हवा असेल तर मला 22 वर्षाचं बिल वेगळं द्या, 23चं वेगळं द्या, 24चं वेगळं द्या, 25चं वेगळं द्या, 26चं वेगळं द्या आणि माझी जशी आर्थिक परिस्थिती असेल त्यानुसार मी तिथं सिलेक्ट करणार की मला 22-23 एकत्र भरायचं आहे का 4 वर्षाचा भरायचा आहे. त्यानुसार तुम्ही जर सवलत दिली तर महानगरपालिकेला सुद्धा कर वसुली होऊ शकते आणि जनतेला सुद्धा जाचक कर वसुली केली जाणार नाही अशी भावना होईल. परंतु सध्या स्थितीमध्ये असं आहे की यांनी हे शास्ती माफीचं जे गाजर पुढे केले, जे आमिष दाखवले, ते आमिष दाखवून बेकायदेशीर कर वसुली करण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे आणि कॉलनी फोरम या कराविरुद्ध पहिल्या दिवसापासून लढतंय आणि आमचा लढा अजूनही चालू आहे. त्यामुळे दुहेरी कर, पूर्वलक्षीप्रमाणे लागलेला कर आणि कलम 129ची सवलत या मुद्द्यांवर आम्ही ठाम आहोत. आम्हाला अपेक्षा आहे की न्यायालय आम्हाला न्याय देईल, तोपर्यंत तो कर सोडून उरलेला कर भरायला आम्ही तयार आहोत आणि त्या दृष्टीने कराची बिलं, सुधारित बिलं देण्यात यावी अशी विनंती आम्ही आज आयुक्त महोदयांना दिले. त्यांनी आम्हाला आश्वासित केलंय की त्यांच्या कर विभाग आणि लीगल विभाग अशी चर्चा करून पुढील 2च दिवसात ते याबाबत योग्य तो निर्णय घेतील.